आज सकाळी एका दुर्दैवी घटनेत दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान साधारणतः नऊ वाजून दहा मिनिटांनी उपनगरीय लोकल ट्रेनमधून प्रवास करणारे आठ प्रवासी खाली पडले. कसारा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल ट्रेनच्या मॅनेजरने या घटनेची माहिती प्रथम दिली. रुग्णवाहिका आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांसह आपत्कालीन प्रतिसाद पथके तात्काळ घटनास्थळी रवाना करण्यात आली आणि जखमी प्रवाशांना त्वरित वैद्यकीय मदतीसाठी कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि ठाणे येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. प्राप्त माहितीनुसार दुर्दैवाने चार जणांना आपला जीव गमवावा लागला, तर काही जणांवर उपचार सुरू आहेत. मध्य रेल्वेने या जीवितहानीबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. जखमींना भेटण्यासाठी आणि परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी वरिष्ठ रेल्वे अधिकारी घटनास्थळी आणि रुग्णालयात दाखल झाले होते. जखमींना सर्व शक्य ती वैद्यकीय मदत पुरवली जात आहे. प्राथमिक तपासातून असे आढळून आले आहे की प्रवासी फूटबोर्डवर उभे राहून प्रवास करत होते. परिणामी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सर्व नवीन लोकल गाड्या स्वयंचलित दरवाजे बंद होणाऱ्या प्रणालीसह वातानुकूलित केल्या जातात. तसेच सर्व विद्यमान उपनगरीय गाड्यांचे रेट्रोफिट करण्याचा निर्णय रेल्वे बोर्डाने घेतला आहे. या दुःखद घटनेची कारणे आणि परिस्थिती निश्चित करण्यासाठी प्राथमिक चौकशी केली जात आहे. या दरम्यान या विभागात रेल्वे वाहतुकीवर कोणताही परिणाम झालेला नसल्याचे मध्य रेल्वेकडून कळविण्यात आले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.